हे जे माझे व्ह्युअर्स आहेत संपूर्ण महाराष्ट्रातले, त्यांना आपण काय सांगू इच्छिता की E three Factory नेमकं काय आहे, मिशन काय, विजन काय, जे की आता मला समजलंय, परंतु अजूनही या सगळ्यांना आपल्याला कळायला पाहिजे, त्याबद्दल आपण काय बोलाल?
हम्म. हम्म. हे बघ, E three Factory हा हा जो प्लॅटफॉर्म मी हा ही ऑर्गनायझेशन मी तयार केली आणि हा प्रोग्राम तयार केला मी आजपासून चौदा वर्षापूर्वी.
हम्म. हम्म.
ओके. आणि मी स्वतः फर्स्ट जनरेशन आंतरप्रिनर म्हणून मला पण अनेक फटके बसले ना. तुम्ही विचार करायचा, यार असं काही नाही देत करता येणार का, अशी कुठे आहे ती टेक्नॉलॉजी की या मार्गाने जातं बाबांनो, तुम्हाला ॲटलिस्ट कमी फटके बसतील, ओके, मिनिमम फेल्युअर्स येतील, ओके, किंवा यू आर इन्शुअर्ड जरी हे आले तर, फटके आले तर, अशी काही इकोसिस्टम नाही बनवता येणार का?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
Again this was the problem in the society की जो मी मी थोड्या वेळापूर्वी जे बोललो, ओके, मी ते फेस करत होतो, मी त्यातनं गेलो होतो.
हम्म.
म्हणून आपण असा प्रोग्राम डिझाईन केला मी E three नावाचा. त्याचं नाव आहे आंत्रप्रिनर्स एनर्जी एक्सलन्स.
हम्म.
आणि E three Factory या आपल्या ऑर्गनायझेशन मार्फत आपण तो उपलब्ध करून दिला.
हम्म.
E three programme आपण मागील तेरा वर्षापासनं हा चालवतो आहोत.
हम्म.
याचं मेन विजन काय माहिती आहे का? हा हा जो भारत देश आहे हा या जगाचा राजा होता.
हम्म.
ओके, दोनशे वर्षापूर्वीच्या पण स्टॅटिस्टिक्स तुम्ही जर पाहिल्या तर जगाच्या ओव्हरऑल ट्रेडमध्ये भारताचा हिस्सा पस्तीस टक्के होता,
हम्म, हम्म. राईट.
चायना पंचवीस सव्वीस टक्के होता, अमेरिका तीन टक्क्याच्या आसपास होता आजपासून दोनशे वर्षापूर्वी.
बरोबर. बर. आता गणित उलट झालंय.
अठरा अठराशे अठराशे वीसच्या आसपासचा डेटा सांगतोय.
हम्म.
तर आपण हे होतो, आपण या जग जगाची उद्योजकीय राजधानी होतो.
हम्म.
Okay, India, the great India, इसलिए इस देश को सोने की चिड़िया बुलाते थे लोग.
हम्म.
म्हणून मी मी लाईफमध्ये ती क्लॅरिटी आणली माझ्यासाठी. मला काय पाहिजे जीवनात ना, तर मी दररोज सकाळी जे उठ उठतो ना, त्या जगामध्ये प्रेम, आनंद आणि समृद्धी निर्माण करण्यासाठी उठतो.
हम्म.
माझं जे पॅशन आहे ना, ते my passion is to create, support and nurture the entrepreneurs.
हम्म.
And my dream is simple, इस देश को फिर से सोने की चिड़िया बनाना, फिर से सोने की. ये था पहिले. आणि ते आंतरप्रिन्युरियल स्किल्स आपल्या प्रत्येकाच्या जीन्समध्ये आहेत, त्याच्यामुळे आपल्याला खूप धंदा शिकवायची पण गरज नाही.
हम्म.
ओके, नफा नुकसान तर प्रत्येकाला कळतं, सिम्पल, लहान मुलांना सुद्धा कळतं ते.
हम्म. हम्म.
ओके, आणि आता इतकं सारं अवेलेबल इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर त्यातनं हे आता सहज शक्य आहे.
बरोबर. हम्म. हं.
आणि त्यासाठी मग कसं देता येईल हे? त्यासाठी मी एक हा प्रोग्राम डिझाईन केला.
त्यातनं तुम्ही उद्योजक घडवताय.
हा मग उद्योजक घडवण्याचं झालं. मग हे कोण कोण येतं याच्यामध्ये? सगळेच येतात. ज्याला स्टार्टअप चालू करायचं तो पण येतो, ज्या ज्याचा स्ट्रगलिंग बिझनेस आहे तो पण येतो,
<chuckles> तो पण येतो. जे I P O launch करतायत ते पण येतात.
ते पण येतात, अगदी सेटल बिझनेसमन आहेत ते पण येतात, गृहिणी येतात.
<chuckles>
आणि अनेक गृहिणींनी यातनं मिरॅकल्स क्रिएट केले, मोठे मोठे ब्रँड्स बनवले.
तर काही जण येतात की नाही यार चला जाऊ आपण कोर्स करून येऊ, आपल्याला काय व्यवसाय करायचा नाही, आपण नोकरी करायची. आणि आपण बघतो सहाव्या सेशन नंतर तर त्याचं तो आपल्याही पेक्षा छान व्यवसाय करायला सुरुवात केलेली असते. आणि खूप एक्झाम्पल आहे असे.
या या ते आहे ना, कारण हे उद्योजकीय जीन्स आहेत ना रे आपल्यामध्ये.
हां.
ओके, आपण आपण अगदी मिरे विकण्या, मिरे लवंगा विकण्यापासून त्यांच्याकडनं सोनं घ्यायचो आणि त्या सेम वजनाने आपण मिरे द्यायचो. ओके, हे सगळे युरोपियन आपल्याकडे यायचे हे मसाल्याचे पदार्थ घ्यायला.
हम्म. हं. बार्टरमध्ये.
हा, बार्टरमध्ये आपण सेम वजनाची इकडे या पानोड्यात मिरे, या पानोड्यात सोनं ठेवायचो तेवढं.
मिरे. क्या बात है!
हा, या लेवलचे उद्योजक आहोत आपण.
<laughs> <laughs>
आपल्या पूर्वजांनी हे केलं. खालची साऊथकडची बंदरं यासाठी फेमस होती या व्यापारासाठी, किंवा अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये राजेसुद्धा गल्फशी व्यापार केलेला आहे राजांनी.
हं. हो.
हा, याची नोंद आहे इतिहासामध्ये.
अ, मिठाच्या रिलेटेड सुद्धा त्यांनी व्यवसाय केलेले आहेत.
हा, किंवा अगदी नॉर्थ साईडचे हे सगळे मित्तल वगैरे हे सगळे जे ग्रुप्स आहेत हे त्या काळी या सिल्क रूटवर आपण मोठे व्यापारी, उझबेकिस्तान, रशियाच्या त्या पूर्ण त्या कोपऱ्यापर्यंत आपण व्यापार करायचो.
हां. बरोबर.
आपण त्याला काय म्हणूया, हेरिडिटरी we R entrepreneurs.
हं.
हा, तर म्हणून मी आता काहीतरी मला व्यवसाय चालू करतोय तर काही वेगळं करतोय असं नाही, बट येस इसमें रिस्क है.